हडपसर मतदारसंघामध्ये आमदार चेतन तुपे आहेत. वर्षभरात काय काय कामं केले त्यांनी?
नाही, अ, चेतन तुपे जेव्हापासून अ, आमदार झालेत ना तेव्हा आमच्या साईडला तर फिरकलेले नाहीत ते. खरं तर आम्ही त्यांना फक्त याच्यामध्ये पोस्टरमध्ये बघितलेलं आहे, असं त्यांचं पर्सनल आमचं बोलणं वगैरे झालं नाही काही.
प्रत्यक्षात कधीच ते भेटले नाही तुम्हाला पाच वर्षामध्ये?
नाही नाही, कधीच नाही भेटले, नाही भेटले. नाही नाही, कधीच नाही.
मग अ, हडपसर अ, मध्ये काय काय विकासाची कामं केलीत त्यांनी ती माहिती आहे?
नाही.
समजा तुम्हाला आता मतदानासाठी जर अ, इच्छुक उमेदवार वाटत असेल तर तो कोण आहे आणि त्या चांगला उमेदवार कसा असावा, काय अपेक्षा आहे?
हम्म. नाही, आता आम्ही जेव्हा भानगिरे साहेब अं, पहिल्या इलेक्शनला उभे होते ना नगरसेव न- नगरसेवकाच्या, तेव्हापासून आम्ही त्यांनाच ओळखतो आणि त्यांचं आमच्या सोसायटीमध्ये वगैरे आणि इतर सुद्धा येणं जाणं असतं. म्हणजे नेहमी दिवाळी असू देत किंवा कुठला सण असू देत किंवा आमच्या तिथे कुठले सोशल कुठले फंक्शन असतील तर ते प्रोग्रामला असतात तिथं.
लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का?
नाही, मी त्यासाठीच आता इथं आले, कारण माझे डॉक्युमेंट जरा इनकम्प्लीट होते ते, म्हणून आता कंप्लीट झाल्यानंतर इथं आता त्यासाठीच आले मी इथं.
आमदार चेतन तुपे हे महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत आणि महायुतीकडून जर तुम्ही उमेदवार पाहिजे असेल तर तुम्हाला कोण वाटतं की हा उमेदवार हडपसर मतदारसंघासाठी आमदार म्हणून शोभेल?
नाही, जो आमचा सगळा स- आम- आम्ही त्यांना ज- अं, द- ओळखतो आता पाच, आता जवळजवळ ते- तीन वेळा हे हे झाले, टर्म झाल्या, त्यापासून आम्ही ह्यांनाच ओळखतो, तर आम्ही ह्यांनाच लाईक करू ना, म्हणजे आमदार आमदार आमदारकीसाठी.
कोण?
अं, प्रमोद नाना भानगिरे.
त्यांनी ते तुमच्यासाठी काम करतात का?
हा, आम्ही त्यांना पर्सनल ओळखतो, आमची त्यांची पर्सनल ओळख आहे. ते आमच्या सोसायटीमध्ये येतात आणि आमच्या सोसायटीमध्ये त्यांनी कामं पण केलेली आहेत. आणि सोशल कोणाचं काय असेल, समजा पर्सनल कोणाचा काय प्रॉब्लेम असेल, ते पण त्यांना सांगितलं ते सॉल्व्ह करतात.
प्रशांत जगताप.
का व्हावं असं वाटतं?
त्यांचे काम चांगले आहे, त्यांनी कामं केले आमच्या एरियामध्ये म्हणून.
आणि तुपे आता तुमचे आमदार जे आहेत ते तुपे आहेत, तर मग ते का नको?
ते पण चांगले आहे. ते ते हडपसर साईडचे, आम्ही वानवडी प्रशांत दादा इथं म्हणजे वानवडी हद्दीमध्ये प्रशांत दादा जगताप आहे. चांगले, ते पण चांगले, ते पण चांगले काम करतात, ते पण चांगले काम करतात, असं काय नाही.
नाना भानगिरे यांचं काय मत आहे? नाना भानगिरे विषयी.
त्यांचं पण चांगलं आहे, त्यांच्या एरियामध्ये आहे चांगलं.
पण तुम्हाला तुमचा आवडता नेता कोण?
प्रशांत दादा जगताप.
काय पाच वर्षामध्ये आमदार जे आहेत चेतन तुपे ते तुम्हाला भेटलेच नाहीयेत असं तुमचं म्हणणं आहे?
हो, बरोबर आहे. कधी काय संबंध आलेला नाही, कधी तसं आम्ही बघितलं बी नाही बाबा, कधी कुणाबरोबर बोलतायत, काहीतरी डिफिकल्टी सॉल्व्ह करतात, असं कधीतरी दिसलं नाही आम्हाला.
पाच वर्षामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये काय काय प्रगतीची कामं झालेली आहेत किंवा अ, तुमच्यासाठी काय सोयी सुविधा आलेल्या आहेत का?
नाही, तसं मला तर काय आठवत नाही.
अ, पाच वर्षात एकदाही. मग समजा आता मत अ, विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत याच्यामध्ये कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आपले नाना भानगिरे व्हायलाच पाहिजे, त्यांना तिकीट मिळायलाच पाहिजे. कामाचा माणूस, आपला माणूस.
पण या मतदारसंघामध्ये प्रशांत जगताप देखील अ, अ, इच्छुक आहेत. त्याच्याबरोबर जर समजा अ, चेतन तुपे महायुतीमध्ये राहिले तर चे- त्यांना देखील तिकीट मिळू शकतो.
हम्म.
अशा वेळी अ, नाना भानगिरे यांना किती चान्सेस वाटतात यावेळी मतदानात?
नाही, ते निवडून उभे राहिले ना, ते निवडणूक हमखास येणार, त्याच्याबद्दल का संशयच नाही तेवढे मात्र.
यावेळी तिकीट कुणाला मिळू शकतो? तुमचा आवडीचा नेता कोण?
चेतन तुपे.
चेतन तुपे का बरं?
त्यांचे कामं भरपूर आहेत इथं.
कामं भरपूर आहेत. ते आमदार ऑलरेडी राहिलेले आहेत आणि आता
तरी पण पुन्हा होणार.
होणार. पण आता चेतन तुपे तुतारीच्या मार्गावर जाण्याचं अ, चिन्ह आहे आणि जर चेतन तुपेंबरोबर अ, जर ते तुतारीकडे आले तर तिथे प्रशांत जगताप पण आहेत, तर कुणाला तिकीट मिळावं असं वाटतं मग यावेळी?
यावेळी जर चेतन दादा तिकडे जाणार असेल तर चेतन दादा मिळवायचा.
तर मग समजा चेतन तुपे हे महाविकास आघाडीकडे जाणार तर तुम्ही महाविकास आघाडीकडे जाणार का?
हो, शंभर टक्के.
मग आमची इच्छा आहे नानांनाच अ, आमदार बनवायचे. त्यांनी आम्ही आज चार वर्ष ओळखतो नानांना, आम्हाला येऊन चार वर्ष झाले. मी सांगलीत आहे आणि नाना काम केलेलं आहे आमच्या डोळ्या देखत, ते हॉल वगैरे सगळं बांधून दिलेलं आहे. नानांनाच तिकीट मिळायला पाहिजे.
चेतन तुपेंनी काय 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 केलं काय आठवत आहे?
ते आम्ही त्यांना ब- बघितलेलं सुद्धा नाही, फक्त ते रिक्षात पुकारते तेवढंच ऐकले.
तर त्यांना पण संसद रत्न भेटलं ना, तर तुम्हाला असं का वाटतं की ते त्यांनी काही केलं?
नाही, बरोबर आहे, पण नाना हे का कामाचे माणूस आहेत, नानांनाच तिकीट मिळायला पाहिजे.
तुमचे काय प्रश्न आहेत? बरी ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमचे काय प्रश्न आहेत?
आमचे काय म्हणजे त्यांनी काम करून दिलंय, आम्ही तिथंच लोणवालमध्येच राहतो ना.